कोल्हापूरमध्ये मुख्यमंत्र्यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवण्यात आलेले आहेत आणि एफ आर पी साठी स्वाभिमानी शेतकरी संघटना चांगलीच आक्रमक झालेली पाहायला मिळते. मुख्यमंत्र्यांनी कारखानदारांना पाठीशी घालू नये असं सुद्धा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं म्हणणं आहे. श- मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा कोल्हापूर दौरा आहे आणि या कोल्हापूरमध्ये मुख्यमंत्र्यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवण्यात आले आहेत. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत आहेत. शेखर, आपण पाहतोय स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झालेली आहे, काय मागणी आहे नेमकी त्यांची?
श्रद्धा, आपल्याला माहिती आहे की स्वाभिमानी शेतकरी संघटना मागील अनेक दिवसांपासून एफ आर पीच्या मुद्द्यांवरून आंदोलन करताना पाहायला मिळत होती आणि आता देखील स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावरती तर या ठिकाणी एक कार्यक्रम देखील झाला, महिला मेळावा. त्यानंतर पेठ वडगाव येथे एका इमारतीच्या शुभारंभासाठी देखील ते या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. मात्र या ठिकाणी येत असतानाच वडगाव हातकणंगले या मार्गावरती स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या ताफ्याला काळे झेंडे लावलेले आहेत. खरं तर मागील वर्षी तुटलेला उसाला शंभर रुपये हा दुसरा हप्ता मिळावा ही एक प्रमुख मागणी जी आहे ती स्वाभिमानी शेतकरी संघटना गेल्या अनेक दिवसांपासून करते. यासाठी पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग देखील रोखण्यात आला होता आणि हाच महामार्ग जेव्हा जवळपास नऊ ते दहा तास या ठिकाणी रोखण्यात आला होता आणि यामध्ये मध्यस्थी करून एकनाथ शिंदे यांनीच आपण मार्ग काढू असं म्हटलं होतं आणि त्यानंतर देखील अद्यापही तीन महिने या संपूर्ण प्रकरणाला उलटले, मात्र ही मागणी जी आहे ती पूर्ण होताना दिसत नाही आणि म्हणूनच संतप्त शेतकऱ्यांनी मुख्यमंत्र्यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवल्याचं बघायला मिळते.
नक्कीच, हो, धन्यवाद शेखर तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.